येवला शहरातील पारेगाव रोड इथं दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दत्तजयंतीनिमित्त केंद्रामध्ये अखंड नामजप तप यज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी या सप्ताहात सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा सुरू असून सकाळपासूनच केंद्रात दर्शनास गर्दी पाहायला मिळत आहे. दुपारच्या सुमारास दत्त जन्म उत्सव साजरा करण्यात आल्यानंतर महाआरती संपन्न झाली.
एक लक्षात घ्या की असं म्हटलं जातं की अनुभव हाच गुरु असतो.
श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या निमित्ताने अखंड नामजप यज्ञ सप्ताह येवला शहरामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सुरू आहे.
ज्यावेळेस अनुभव येईल तेव्हाच आपण त्याला गुरु मानतो.
आज बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव अतिशय उत्साहामध्ये सर्व स्त्री पुरुष सेवेकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
तेव्हा आपण अनुभव हाच गुरु आहे. पुष्कळ लोकांनी सांगितलं की हे करा, क्वचित असं होतं, ते केलं असं होतं, पण त्यावेळेस स्वतःवर ती वेळ येते आणि स्वतः मात्र ज्यावेळेस त्याला अनुभव येतो आणि मग म्हणतो नाही, खरंच आहे.
ह्या सप्ताहाच्या दत्त जयंतीच्या सप्ताहाच्या निमित्ताने सातही दिवस श्री गुरुचरित्राचं वाचन चारशे सेवेकऱ्यांच्या वतीने करण्यात आलं.
दुसरी गोष्ट अशी म्हटली जाते की चमत्काराशिवाय नमस्कार नाही.
त्याचप्रमाणे अखंड प्रहरे चोवीस तास सेवा केंद्रामध्ये सुरू आहे. ह्या सप्ताहाची सांगता उद्या सत्तावीस डिसेंबर बुधवार रोजी सकाळी साडेदहा वाजता महाआरती होऊन त्यानंतर महाप्रसादाने ह्या सप्ताहाची सांगता होईल.
चमत्काराशिवाय नमस्कार नाही म्हणजे काय, की ज्या ठिकाणी एखादा चमत्कार झाला म्हणून बघा, अर्थात चमत्काराशिवाय नमस्कार नाही ह्या गोष्टी जरी खऱ्या असल्या पण त्या अंधश्रद्धेतल्या नको.
जवळजवळ दोन अडीच ते दोन अडीच हजार सेवेकरी ह्या सप्ताहासाठी उद्या असणार आहेत.
स्वतः अनुभवाच्या कसोटीवर घासून मगच ते करायचं, नाहीतर मग आता तुम्ही जर सगळ्यात वावरताय या जगामध्ये, सासू म्हणाले अगदी थोडं.
आणि अशा पद्धतीने दरवर्षी ह्याच वेळेमध्ये दत्तजयंतीच्या निमित्ताने हा सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये भाविक सेवेकऱ्यांच्या वतीने साजरा होतो.